नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बॅलेटसाठी आम्ही छातीवर बुलेट झेलू असा निर्धार व्यक्त करत मारकडवाडी गावात मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय अखेर ग्रामस्थांकडून मागे घेण्यात आलाय. मारकडवाडीतील बॅलेट पेपरद्वारे होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सोमवारी जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. मात्र त्यानंतरही मारकडवाडी गावातील ग्रामस्थ मतदान प्रक्रिया राबवण्यावर ठाम होते. त्यानुसार आज मंगळवार सकाळी मारकडवाडी ग्रामपंचायती बाहेर नागरिकांची जमवाजमव सुरू झाली होती. मात्र पोलिसांनी दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतर sharad pawar गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून तेथील बॅलेट पेपर वोटिंगची प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. यानंतर उत्तमराव जानकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. आम्ही पोलिसांसोबत बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याची चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर मतदान केलं तर आम्ही मतपत्रिका आणि इतर साहित्य जप्त करू. आम्ही अगोदरच एकशे चौवेचाळीस कलम लागू केले आहेत, त्यामुळे सर्वांवर गुन्हा दाखल केला जाईल असं पोलिसांनी उत्तमराव जानकर यांना सांगितलं. यानंतर आपण ग्रामस्थांशी चर्चा केल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितलं. जर पोलीस मतदान करू देत नसतील तर काय फायदा, आपण पेट्या धरून ठेवणार, ते हिसकवणार, त्यामुळे गोंधळ होऊन झटापट उडेल, यामध्ये मतदानासाठी आलेले लोक निघून जातील असं ग्रामस्थांचं म्हणणं पडलं. त्यामुळे तुर्तास आम्ही ही मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितलं. मारकडवाडी गावात एक हजार पाचशेच्या आसपास मतदान झाल्याशिवाय निकाल येणार नाही. या गावात मला मतदान होणार होतं, मात्र आता पोलीस बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याला विरोध करत आहे. आता आम्ही मोर्चा काढून हा मुद्दा प्रांताधिकारी आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू, पण हा उत्तमराव जानकर न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही असं जानकर यांनी म्हटलं आहे. माझ्या अभ्यासानुसार मला या गावात एक हजार चारशे आणि समोरच्याला पाचशे दोन इतकी मतं पडली आहेत, पण निकालावेळी समोरच्या उमेदवाराला मारकडवाडीतून एक हजार तीन मतं पडल्याचं समोर आलंय. समोरच्या उमेदवाराला दुप्पट मतदान झालं असा आरोप जानकर यांनी यावेळी केला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.